हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज आपण एक किलो मटन आणलेलं आहे. आज आपल्याकडे स्पेशल गेस्ट येत आहे आणि ते म्हणजे यूट्यूब चॅनल माध्यमातून त्यांचे पण रील्स वगैरे असतात आणि शॉर्ट्स फिल्म्स वगैरे असतात आणि ते म्हणतात की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो तर कधीतरी आम्हाला बोलवा. म्हणून मी आज एक बेत केला की चला आपलं एव एवढं ते कौतुकही करत होते आणि त्यांना ते आव माझ्या हातचं ते कालवण वगैरे बघितलेलं आहे किंवा पोपटी वगैरे बनवताना पाहिलेलं आहे, तर ते म्हणतात की आम्ही तुमचा आवर्जून व्हिडिओ बघतो. तर त्यांच्यासाठी आज स्पेशली आज आम्ही आवर्जून मटण आणलेलं आहे आणि ते येणार आहेत. तर चला आपण बघूया आता हे मी मटण कसे बनवते आणि अगदी गावरान पद्धतीनेच आहे, खूप सुंदर पद्धतीने बनवणार आहे आणि सुक्कासुद्धा असणार आणि रस्सासुद्धा असणार. तर ह्या दोन्ही पद्धतीने आपण बनवणार आहे. तर सगळ्यात प्रथम आता मी हे मटण स्वच्छ करून घेत आहे, व्यवस्थित आपण कापून वगैरे व्यवस्थित घेत आहे आणि खूप छान मटण दिलेलं आहे ह्यावेळी त्यांनी. आणि आता आपण हे स्वच्छ असं आपण सगळे कापून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि धुण्याची थोडी पद्धत, थोडी टेक्निक वेगळी आहे, म्हणजे मला सवय आहे, माझी आई ह्या पद्धतीने करायची म्हणून मी बघून बघून मीही शिकले. तर हे सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता त्याचे थोडेसे ते चरबी बोलतात म्हणजे च दिलेलं आहे, तर ते सुद्धा नीट स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला कापायचं काम झालेलं आहे, विळी बाजूला ठेवले आणि ह्या पद्धतीने मी आता स्वच्छ करून घेत आहे. मस्त आता दोन तीन पाण्याने मी धुवून घेते आणि त्याच्यावर मी कुठलेही तुमच्याकडे जे पीठ असेल ते तुम्ही टाकून घ्या ह्या पद्धतीने आणि मस्त दोन तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्या. जितकं स्वच्छ धुवाल तेवढं छान आहे. तर ह्या पद्धतीने दोन तीन पाण्याने मी जोपर्यंत ते स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपल्या मनाला समाधान नाही वाटत. ह्या पद्धतीने आपण स्वच्छ मी धुवून घेतलेलं हे पाणी बघू शकता, एकदम स्वच्छ पाणी निघालेलं आहे. तर आता चला आता पुढच्या तयारीला आता आपण हे करूया. तर आता सगळ्यात प्रथम मी मटण एका बाउलमध्ये काढून ठेवलेलं आहे. तर साधारण आपल्याला जे आ मसाला आपण लावून ठेवतो, मॅरिनेट जे करून ठेवतो, तर मी त्याच्यासाठी लसूण घेतलेले आहेत, पुन्हा आपण एक इंच आलं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे थोडंसं मिक्सरला आणि दोन तीन हिरव्या मिरच्यासुद्धा मी घेतलेल्या आहेत. तर हे सगळं आपण आता मिक्सरला जरा बारीक करून घेऊया. आणि हे जे मटण जे आहे, चुकून चिकन येते तोंडामध्ये माझ्या, तर तुम्ही समजून घेऊ शकता. तर हे मटण आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट आता आपण करून घेणार आहे. हे मिक्सरला थोडंसं आपण बारीक असं वाटून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आता सगळं मी मसाले मिक्सरच्या बारीक भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे, कारण थोडा मसाला आहे म्हणून. तर हे बघा एक इंच आलं वगैरे आणि आता आपण हे सगळ्या मिरच्या वगैरे कोथिंबीर हे सगळं टाकून घे घेऊया आणि असं बारीक असं मिक्सरला ह्या पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मॅरिनेट करूया आपण, कमीत कमी अर्धा एक तास आपण असंच मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर हे ताटामध्ये मी ओतून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात थोडंसं आपण मीठ देखील टाकू शकतो आणि किंवा हळद, हे दोन्ही टाक टाकायचे असतात.
पण मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, कारण आता एवढा वेळ नाही आहे जास्त, फक्त मी अर्धा तास असं ठेवणार आहे हे. आणि आता मस्त असं मिक्स करून घेते. थोडीशी हळदसुद्धा आपण टाकायची आहे ह्या पद्धतीने. हे बघा, ह्या पद्धतीने आपण हळद टाकून पुन्हा मॅरिनेट करून घेत आहे हे सगळं. तर तुम्हीसुद्धा असेच करा, कारण थोडंसं मुरल्यामुळे ना थोडीशी चव अप्रतिम लागते. आणि थोडंसं मीठ देखील त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर ह्या पद्धतीने सगळं आता हे एकत्र आपलं हे एवढेच मसाले झालेले आहेत. आता मस्त मी हातानेच मी हे करते, कारण हाताने केल्यामुळे काय होईल, सगळीकडे चारी बाजूने ते व्यवस्थित लाग लागतील. तर थोडं मॅरिनेट थोडंसं अगदी तुम्ही ओव्हरनाईट जरी करून ठेवलं मॅरिनेट तर अप्रतिम चवीला होतात. तर ह्या पद्धतीने थोडेसे मसाले तुम्हाला अजून हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आपलं सगळं प्रमाणात आपण घेतलेलं आहे, जास्त तिखट नाही, जास्त व्यवस्थित आपण घेतलेले. हिरव्या मिरच्या चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. हे थोडंसं आता मॅरिनेट करून आपण कमीत कमी अर्धा एक तास, वेळ असेल तर तुम्ही ओव्हरनाईट ठेवा, जसं वेळ नसेल तर थोडा वेळ तरी ठेवा, पण ठेवा थोडा वेळ, पण फार छान होतात ते. आता हे एका बाजूला आपण आता साईडला ठेवून देणार आहे, सगळं मिक्स झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. मॅरिनेट करणं महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे मसाले चारी बाजूने लागतो. तर आता हे मी मस्त असं चोळून ठेवलेलं आहे. थोडं कुठे राहिलं असेल तर पुन्हा एकदा हात एक फिरून घेते. आणि आता आपण हे बघा मस्त असं मॅरिनेट झालेलं. आता आपण पुढे काय करतो ते बघा. तर आता मी मस्त असे खोबरं जे आहे याला मसाले आता काय काय लागणार, तर सगळ्यात प्रथम माझ्या घरीच नारळ असल्यामुळे मी नारळ तो हे करून घेतले, सगळे त्याचे पूर्ण साल सोलून हे फ्रेश नारळ आणलेलं आहे आपल्या झाडाचं. तो व्हिडिओ मला काही काढता आला नाही, कारण मला पटकन जेवण बनवायचं होतं. ह्या पद्धतीने मी हे मस्त असे, माझ्याकडे ही मशीन माझ्या मिस्टरांनी आणून दिली होती मला आणि त्याचा उपयोग भारी होतो आहे मला. ह्या पद्धतीने हे बघा खूप छान असे बारीक बारीक असे खोबऱ्याचं हे बघा मस्त असे खिसले जातात ते. आणि त्याच्यामुळे काय होतं, ह्या म मशीनमुळे काळपटपणा आपल्या ह्याच्यामध्ये येत नाही, आपल्याला जेवढं पांढरं हवं तेवढंच येतं. आणि त्याच्यामध्ये मला एक सुकलेला नारळसुद्धा मिळाला, घरामध्ये होता, तोही सोलून घेतला. तोही म मटणमध्ये सुकं खोबरं हे फार सुंदर लागतं. तर मी बरोबर एक नारळ घेतलेला आहे आणि एक नारळ ओला, एक नारळ सुका असं करून मी घेतले, कारण काय मला मसाले बनवून ठेवायचं होतं. तर ह्या जेवढं प्रमाण लागेल तेवढं आपण वापरणार आहे आणि बाकीचं आपण ठेवून देणार. आता सगळ्यात प्रथम आपण काय करतो की कांदा मस्त असा भाजून घेतो.
हे जे मटण जे आहे तर तुम्ही म्हणाल कुठल्या पद्धतीचं आहे, तर हे महाराष्ट्रीयन पद्धतीचंच आहे, पण आपले वेगवेगळे भाग असल्यामुळे जसं कोकण आलं, मालवण आलं, रत्नागिरी, अलिबाग, पुन्हा हे महाराष्ट्रातले जेवढे काही स्थळं आहेत, तर ह्या आता मी जे बनवते ते सातारी पद्धतीने बनवते, कारण आमच्या घरी असंच बनवलं जातं. माझी आई ह्याच पद्धतीने बनवते. तर ह्याच्यामध्ये मसाले, माझ्या आईलासुद्धा मसाले खूप बारीक, ते त्यावेळी तर पाठा होता, पाटा वरवंट्यामध्ये वाटलं जात होतं, तर तेवढं माझी आई सुंदर असं बनवायची. तर अशा पद्धतीने सगळे हे बेसिक मसाले आहेत, काही वेगळं काही नाही आहे. मी नेहमी मटण बनवते, पण हे घरातलेच आपले सगळं नारळ वगैरे आहेत, ओलं खोबरंसुद्धा घरातलंच आहे, सुकं खोबरंसुद्धा घरातलंच आहे. आता हे मसाले आपले झालेले आहेत. आता हे आपण मिक्सरला लावून घेणार आहे. आणि आता मी एक वाफ द्यायला मटण असं टोपामध्ये, व्हिडिओ जरा स्किप झाला टाकताना तुम्हाला दाखवता नाही आलं, तर तेल टाकलेलं होतं आणि मटण नुसतं टाकून फक्त लगेच झाकण लावून ठेवलं, कारण त्याच्यामुळे काय होतं, लगेच झाकण दिल्यामुळे ते मटण व्यवस्थित कुठे चिटकत नाही आहे आणि झाकण ठेवून द्यायचं, त्याच्यामुळे व्यवस्थित ते असे सोक होतात आणि मस्त आपल्याला परतण्यासाठी मदत होते. आता ह्याच्यामध्ये मी लवंग, दालचिनी, काळी मिरी, थोडीशी हिरवी वेलची, मोठी वेलची अशी मिक्स करून आणि तमालपत्र म्हणजे तेजपत्ता हे सगळं टाकून परतून घेतलेलं आहे. व्हिडिओ मोठा होता म्हणून तरी नाही म्हटलं तर व्हिडिओ फार मोठाच होत आहे माझा. तर आता हे मी थोडंसं कुकरमध्ये न शिजवता टोपामध्ये कमीत कमी चाळीस मिनटं शिजवलेलं आहे. आणि हे आळणी पाणी आता मी काढून घेते, म्हणजे आपल्याला सुकंसुद्धा करता येईल. आणि हे जे मी त आळणी पाणी जे काढलेलं आहे तर ह्याच्यामध्ये आपण फोडणी देणार आहे आणि तरी मस्त करणार आहे, म्हणजे सुकं मटण आणि सरस असं एकदम कालवण बोलतात त्याला आमच्याकडे, तर ह्या पद्धतीने आपण बनवत आहे. आणि आता हे सगळं मी पाणी वगैरे त्याचं आळणी पाणी काढून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी मी टोप ठेवलेला आहे. तर आता आपण टोपामध्ये थोडंसं तेल टाकून, जास्त नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं, कारण असं वाटतं की मी जास्त तेल टाकते तर तसं नाही आहे, थोडंसं टाकते, पण एक बनवण्याची पद्धत असते. कारण मटण वरून किंवा मच्छीसारखं आपण सोडलं जात नाही, ते चांगलं परतलं जातं तेलामध्ये आणि ते तेल सोडलं जातं त्याच्यामुळे ती तरी येते. तर हे सुरुवातीला मी थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. आणि तुम्ही लक्षात असू द्या की मी ह्याच्यामध्ये जरासुद्धा मी दही वगैरे काही वापरलेलं नाही, कारण आमच्या साईडला दही असं मटण म मटण आणि चिकनमध्ये वापरत नाही, पण आता नव्याने आपण काय काय शिकतो म्हणून आपण वापरलं जातं. तर हे हा जो वाटण आहे तर हा म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आणि थोडे गरम मसाले खडे अशा पद्धतीने थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. आणि हा जो मसाला आहे दुसरा टाकलेला आहे ते नुसतं आपण कांदा खोबरं आता भाजून घेतलेलं आहे त्याचा आहे.
आणि तिसरा जो मी मसाला टाकणार आहे हिरवा मसाला, ओलं खोबरं जे होतं, तर अगदी बेसिक मसाले आहेत आपले, काही जास्त नाही आहेत. तर तिसरा जो मसाला आहे आपला तर तो आहे हिरवा हिरवं वाटण आहे. तर हिरवं वाटण काय आहे तर सुकं सुकं खोबरं नाही आहे, ओलं खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, जिरे हे एवढंच हा हे मसाले आहेत. आणि जास्त काही त्याच्यातसुद्धा काही टाकलेलं नाही. आता हे तिन्ही मसाले आपले झालेले, एक गरम मसाल्याचं, एक कांदा खोबऱ्याचं आणि एक हिरवं वाटण. ह्या तीन पद्धतीचं आपण हे वाटण ह्याच्यात टाकलेलं आहे. तर एवढी मेहनत माझी आईसुद्धा घ्यायची आणि मी आमच्या न आम आईला पण हे जेवण बनवायची फार आवड होती. तर ह्याच पद्धतीने आपण ते बनवत आहे. फक्त थोडा चवीचा फरक म्हणजे आई आई ते आई आईच्या हातची चव वेगळीच असते, त्यातून मी प्रयत्न केलेला आहे आणि अप्रतिम झालेला आहे रस्सा. तर हा घरगुती मसाला आहे, हा फार जुना मसाला आहे माझा. थोडा कलर बघा, ह्याचा कलर उत नंतर कलर थोडा चेंज होतो. आपला नवीन असताना लालसर दिसतो आणि मुरल्यानंतर हा थोडासा काळपट होतो, कारण ह्याच्यात कांदा लसूण असल्यामुळे. आणि थोडा आता आपण ह्याच्यामध्ये हे मसाले टाकल्यानंतर थोडासा आता आपण त्याच्यामध्ये कुठला मसाला टाकणार आहे तर आपण काश्मीरी लाल लाल मिरची म्हणजे कलर येण्यासाठी थोडा. तर हा मसाला एक एक स्पून आपण टाकलेला आहे. एक टे मस्त असं मोठा पोह्याचे दोन चमचे म्हटले तरी चालेल. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकतोय. तर तो गरम मसाला पण अगदी थोडासा, ऑलरेडी आपण भाजण्यामध्ये गरम मसाले टाकलेले आहेत, तुम्ही बघितले शिजवताना. तर आता त्याचा पाण्यामध्ये तो कट उतरलेलाच असणार गरम मसाल्याचा, तरी आपण थोडासा एक एक फ्लेवर म्हणून असं टाकतोय आपण. तर आता मस्त असं मिक्स करून घेणार आहे मी, कारण आपल्याला सुकंसुद्धा दाखवायचं आहे त्याच्यामध्येच. तर एका बाजूला आता हे आपलं मस्त तेल सुटेपर्यंत आपण आता ह्याला भाजून घेणार आहे या मसाल्याला. आणि मग आपल्याकडे जे अळणी पाणी जे काढलेलं मट मटणचं आपण शिजल्यानंतर, तर त्याच्यामध्ये मी थोडेसे मी नव्वद टक्के शिजवलेलं आहे आणि दहा टक्के आता आपले क कट येण्यासाठी आपण ते शिजवणार आहे. म्हणजे व्यवस्थित प्रॉपर आपला रस्सा असा मस्त होणार आहे, म्हणजे असं पिण्यासाठी सुद्धा योग्य होईल हा. आणि आता हा मसाला आपला भाजून झालेला आहे. आणि हे आहे अळणी पाणी जे मगाशी आपण काढून ठेवलेलं शिजवलेलं. आणि एका बाजूला आपण मटण पीस काढून ठेवले, ह्याच्यात मटण पीस जास्त टाकलेले नाहीत, फक्त मी थोडेसे चाप वगैरे टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि हे बघा आता हे झालेलं आहे, मस्त मिक्स करून घेऊया, चांगली उकळ देऊया. आणि हे मस्त असं तरी बघा तुम्ही कलर बघू शकता, अजून ते उकळलं नाही आहे तरी पण तरी बघू शकता. आता हे मस्त असं दणदणून उकळून दे द्यायचं आणि बारीक अशी गॅस जराशी ठेवून द्यायचे. तर ह्या पद्धतीने आपण थोडेसे बारीक गॅस आपण ठेवून दिलेली आहे. आता एका बाजूला सुकं मटण आपण बनवायची तयारी केलेली आहे. हे आहे वाटण आपण तिन्ही पद्धतीचं मगाशी घेतलेलं आहे, गरम मसाल्याचं, कांदा खोबऱ्याचं आणि आपला हिरवा मसाला, हे तिन्ही आपण घेतलेलं आहे.
आणि हे बघा आता हे चांगले भाजून घ्यायचे आपल्याला मसाले सगळे छानपैकी असे तेल सुटेपर्यंत. आणि कसे भाजायचे तेही बघा, थोडं मध्ये आधी हे भाजून झालं की थोडं पाणी टाकत राहायचं, कारण सुकं मटण हे आपण जास्त गॅसवर ठेवणार नाही आहे, पटकन शिजलेलं मटण आहे. आणि याच्यामध्ये आपण सुहाना मसाला टाकत आहे आणि हाही आपण मिक्स करून घेते मस्तपैकी असं. आणि थोडासा आपण त्याच्यामध्ये वेगळा मसाला अजून टाकणार आहे, तो म्हणजे आपण तुम्हाला दाखवते. आता हा थोडासा गरम मसालासुद्धा आपण टाकलेला आहे एक फ्लेवरसाठी, थोडीशी बडीशेप टाकलेली आहे एक वेगळा सुक्याचा एक वेगळा फ्लेवर येण्यासाठी. तर हे मस्त असं आता आपण भाजून घेतलेलं आहे. थोडं आता मी त्याच्यामध्ये हळद टाकते, म्हणजे प्रॉपर आपलं व्यवस्थित सगळं चव त्याच्यामध्ये उतरणार आहे. आता गरम मसाला आणि थोडा मी आता हे बघा हा जो घेतलेला आहे हा विकतचा मी दादरवरून घेतलेला आगरी मसाला आहे. तर मो मोठं शॉप आहे महाराष्ट्राचं शॉप तिथे. तर ह्या पद्धतीने आपण मस्त असं हे बघा करून घेतलं आहे मस्त. आता थोडंसं आता मीठ वगैरे टाकून पर परतण्याचा थोडीशी मेहनत घ्यावी लागते, कारण प्रॉपर मसाला शिजला पाहिजे तरच ती मजा, नाहीतर मग ते अर्धवट असं कच्चं लागेल. तर मसाले शिजल्याने काय होतं, मऊ होतं ते खोबरं वगैरे एकत्र होऊन जातं. आणि आता हे मी शिजलेलं ऑलरेडी मटण आहे, त्याच्यामुळे आपल्याला नुसतं वाफ देऊन घ्यायचं आहे थोडीशी तेल सुटेपर्यंत. आणि तेल जरी ह्याला जास्त तेल टाकलेलं नाही आहे, पण सुक्कं मटण आपलं हे झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने झालं आहे. तर आता हे आहे आपली तरी, तरी पण तुम्ही बघू शकता कलर बारीक गॅसवर ठेवला होता, सुंदर झाले. याच्यामध्ये मस्त ज्वारीची भाकरी अशी चुरून खायची, फार सुंदर अशी लागते याच्यामध्ये. आणि हे बघा मस्त असं सुक्कं मटणसुद्धा आपल्या एका बाजूला झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Chitra's food and journey. आणि आपले पाहुणे आता आलेलेच आहेत आणि आता ते लगेचच जेवायला आपण त्यांना आमंत्रण केलेलं आहे. आणि ते सिरियलमध्ये सुद्धा आहे, छोट्या मोठ्या याच्यामध्ये सुद्धा त्यांचे शॉर्ट्स फिल्म असतात यूट्यूबमध्ये. आणि बरे ते स्वतःच सांगतील कुठल्या चॅनेलला आहे, तर नक्कीच आपण त्यांच्याकडून आता ऐकूया. आणि झालेलं आहे जेवण आणि आता आपण लगेचच त्यांना सर्व करणार आहे गरम गरम. आणि ते स्वतःच सांगतील कशी काय आपल्या जेवणाची मेजवानी झालेली आहे. तर आता चला सांग बघूया. राजू दादा कसं झालं जेवण?
अप्रतिम जेवण झालेलं आहे.
हां
सगळ्यात जास्त हा रस्सा एकदम असा झणझणीत बनवलेला आहे.
हां हां.
आणि मी आता अजून एकदा ट्राय करतो, तुम्हाला सांगा. हम्म. खूप छान, खूप छान.
आणि तु तुमचं कुठलं चॅनल आहे तेही सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला.
माझं यूट्यूबला रिॲक्शन बॉय म्हणून चॅनल आहे, त्यावर मी रिॲक्शन व्हिडिओज बनवतो.
हां. अच्छा
आणि सचिन रुचिरा यूट्यूब चॅनल आहे, ज्यावर आमचे शॉर्ट फिल्म्स तुम्हाला बघायला भेटतील. तर सर्वांनी नक्की बघा.
अच्छा, ओके. आणि निशू दादा तुमचं कसं काय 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 प्रतिक्रिया काय जेवणाबद्दल?
जेवण जेवण तर खूप छान आहे. मटन आणि रस्सा खूपच छान आहे.
हां,
चव आवडली मला आणि भाकरी वगैरे.
आवडले ना? आणि यांचं चॅनल काय आहे दादांचं?
नाही, माझा चॅनल नाही आहे पण.
नाही, त्यांचं
एकत्र तुम्ही का काम करत?
हां.
सचिन रुचिरा चॅनलवर भेटतील तुम्हाला हे तिथे.
तर छान जेवण आहे खूप, अं, बरं वाटलं तुमच्याकडे येऊन.
अच्छा अच्छा.
Thank you
<laughs>
मला तर बोलण्यापेक्षा असं वाटतं की खाण्यावरच जास्त ताव देऊ मी.
so much. हां.
खूप छान, खूप छान जेवण झालेलं आहे आणि आम्हाला जेवणावर बोलवल्याबद्दल तुमचे चित्राताई खूप खूप धन्यवाद, खूप
नक्की नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
खूप आभार आम्हाला
हां.
Thank you very much.
इतकं छान सुंदर असं जेवण चारण्याबद्दल खरंच मनापासून आपले आभार.
तरी कमी पडले, अजून काय काय मला करायचं होतं, पण माझाच टाईम आहे.
नाही नाही, हे हे आहे, हे इतकंच खूप आहे आणि खरंच खूप.
बर बर. हम्म.
मी ज्वारीची भाकरी मोस्टली कधीच खात नाही.
नाही ना?
आम्ही आगरी आहोत, आम्ही तांदळाचीच भाकरी खातो मोस्टली.
हां, तुमच्या ह्याची आहे ना भाकरी ते.
पण ही ज्वारीची भाकरी इतकी नरम आहे की मला असं वाटतं की ह्यापुढे मी तांदळाची सोडून देऊ आणि ज्वारीचीच खाऊ.
हम्म.
खूप छान, खूप छान जेवण झालंय. खूप खूप धन्यवाद तुमचे.
Thank you, thank you.
<laughs>